नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलद्वारे आजपर्यंत विविध शासकीय योजनांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचविण्याचं काम अविरतपणे चालू आहे आणि भविष्यात देखील ते चालूच असणार. तर आजचा आपला जो विषय आहे ते एक पीक विमा 2024मध्ये भरताना एक नोटिफिकेशन आलेलं आहे, एक अधिसूचना आली आहे आणि त्या बाबतीत आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तर काय आहे ही अधिसूचना आणि यानुसार तुम्हाला यावर्षी पीक विमा भरताना कोणत्या गोष्टींना सामोरे जावं लागणार किंवा काय करावे लागेल? तर बघा, दरवर्षी तुम्ही पीक विमा भरत असताना बऱ्याच शेतकरी बांधवांचं बँकेतलं नाव, आधारवरचं नाव आणि जमीन उतार्यावरील नाव या तिघही नावांमध्ये साधर्म्य नसताना देखील तुमचा अर्ज अप्रूव्ह म्हणजे मंजूर होत होता. मात्र एक अधिसूचना काढून त्यानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की जर तुमचं नाव उतार्यावर, एक आपण उदाहरणार्थ समजूयात की एखाद्याचं नाव आधार कार्डवरती आणि बँक पासबुकवरती राम आहे आणि जमीन उतार्यावर रामराव आहे, तसेच एखाद्याचं नाव बाळासाहेब आहे आणि आधारवरती बाला किंवा जमिनीच्या उतारावर बाला असं नाव आहे, किंवा एखाद्याचं नाव आधार कार्डवरती सिंधू आणि जमीन उतार्यावर नाव सिंधुबाई असं असेल, तर हे अर्ज चालू वर्षी रिजेक्ट म्हणजेच रद्द करण्यात येतील. तर तुम्हाला काय करायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही पीक विमा अर्ज भरणार त्यावेळेस अर्ज भरत्या वेळेस तुमचं तिघही जागेंवरती म्हणजे जसं की जमीन उतारा, त्यानंतर तुमचा आधार कार्ड आणि तुमचं बँक पासबुक या तिघांवरती नाव हे व्यवस्थित चेक करून घेणं, कारण की जेणेकरून तुमचा अर्ज अपात्र होऊ नये आणि तुम्ही जो पैसा किंवा जी तुम्ही विमा भरता त्यासाठी तुमचा जो खर्च झालेला आहे तो देखील वाया जाणार नाही. मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.